हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मित्रमैत्रिणींनो बघा, आजचा आपला व्हिडिओ खूप खास आणि खूप इंटरेस्टिंग आहे. तर कसा मी सांगते तुम्हाला काय करायचं आहे. तर आता आपण आता कोणी काय म्हणतं की यूट्यूब चॅनल चालू करा, यूट्यूब चॅनलमध्ये खूप पैसा मिळतो आपण असं म्हणत असतो. आता कित्येक जण म्हणतात, परंतु यूट्यूबमध्ये पैसा हा तसा मिळत नाही, खूप कष्ट मेहनत करावी लागते तेव्हाच कुठेतरी आपलं चॅनल ग्रो होतं, आपल्याला थोडेफार पैसे मिळतात आणि अर्निंग आपल्याला भेटत असते. तर आपल्याला आता बरेचसे जण आहे की त्यांनी चॅनल ओपन केलेलं आहे, काही माझ्या मैत्रिणी टाकत असतील किंवा काहींचा प्रयत्न देखील चालू असेल की त्यांना व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ टाकायचे आहे, ब्लॉगचा ब्लॉगचे म्हणा किंवा धार्मिक किंवा कोणते शिवणकामाचे असे कोणते टाकायचे असतील तर आपण असं आपल्या डोक्यामध्ये असतं. परंतु काहींचं काय होतं तर धाडस होत नाही, काहींना कॅमेऱ्यासमोर बोलायची भीती वाटते. तर कुणाला ब्लॉगिंगचं चॅनल करायचं असेल तर आपल्याला यूट्यूबमध्ये कसं फेमस व्हायचं, कसं ग्रो व्हायचं त्याबद्दल आपण काही थोड्याफार टिप्स मी तुम्हाला सांगणार आहे, काही माहिती सांगणार आहे आणि एक चॅलेंज मी तुम्हाला देणार आहे. आता तुम्ही जे कोणी माझी ताई मोठ लहान असो मोठो मोठे असो तर ते आता ज्यांना स्वीकारायचं आहे त्यांनी स्वीकारा, जे स्वीकारतील जे फॉलो करतील त्यांचा फायदाच होईल, जे नाही स्वीकारणार ते समजा ज्याचा त्याचा भाग राहिला तो असो, तसं काही नाही. तुम्हाला जर आवडला व्हिडिओ तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करत जावा, व्हिडिओला एक लाईक करत जा, कारण एक व्हिडिओ बनवण्यामागे खूप मेहनत कष्ट असतात. तर आपल्याला काय करायचं आहे तर मेन मुद्दा म्हणजे आपण काय करतो की मला चॅनल चालू करायचं आहे, मला व्हिडिओ टाकायचे आहे किंवा मला भीती वाटते कॅमेऱ्यासमोर बोलायची किंवा कसं बोलायचं, ब्लॉगिंगचं चॅनल कसं स्टार्ट करायचं, ब्लॉग कसे शूट करायचे, आपण असे प्रश्न आपले असतात किंवा भीती वाटते, काही प्रॉब्लेम येतो. तर आता तुम्ही बिना फेस दाखवता देखील यूट्यूब चॅनल ओपन करू शकता. किंवा आता आपल्याला यूट्यूबमध्ये आपले सबस्क्रायबर वाढत नाही किंवा आपले व्ह्यूज वाढत नाही, आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही. बऱ्याच वेळा आपण कशाने डिमोटिवेट होतो तर आपल्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही म्हणून. आणि मीही तुमच्यापैकी एक त्यातलीच आहे, तर मीही होत होते, परंतु आता नाही, मी काही काळापुरती झाले. परंतु कारण माझं आता मी तुम्हाला एवढ्या कॉन्फिडन्समध्ये कसं सांगू शकते तर माझं पहिलं चॅनल आहे एक, तर ते चॅनल माझं धार्मिक आहे, त्यावरती मी आपले देवांचे उपाय सेवा सांगत असते, स्वामी महाराजांच्या आपल्या काय सेवा उपाय करायचे ते सांगत असते. तर ते धार्मिक चॅनल आहे, त्या धार्मिक चॅनलवरती त्या धार्मिक चॅनलमधून मला एवढा कॉन्फिडन्स आलेला आहे आणि एवढी सर्व माहिती झालेली आहे, नाही तर अगोदर मलाही कुठे काही येत नव्हतं. कसं तर मला काहीच येत नव्हतं, काही माहीत नव्हतं, कारण मीही मला वा म्हणजे त्यावेळी खूप गरज होती पैशांची. मलाही वाटत होतं की मी एक यूट्यूब चॅनल चालू करावं, ब्लॉगिंगचं करावं, परंतु ब्लॉगिंगचं करणं त्यावेळेला मला शक्य नव्हतं, कारण सोशल मीडियावरती आपल्याला जर काही दाखवायचं असेल तर ते म्हणजे परफेक्ट दाखवावं लागतं, व्यवस्थित दाखवावं लागतं आहे ना. तर त्या त्यावेळी मला ते शक्य नव्हतं असं म्हटलं तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर मी काही केलं नाही, परंतु मग थोडा मी सेवा उपाय करत गेले, माझी परिस्थिती तसतशी बदलत गेली, तसतसं मी हे करत गेली. त्यानंतर मग मी चॅनल ओपन केला. सर्वात प्रथम मला भीती होती की माझा चार हजार वॉच टाईम कधी कंप्लीट होईल किंवा माझे एक हजार सबस्क्रायबर कधी पूर्ण होईल. मला माझ्या डोक्यामध्ये हेच असायचं आणि मला म्हणजे माझ्या मिस्टरांचा खूप सपोर्ट होता की तू असं कर तसं कर म्हणून मला सांगायचे ते, पण माझं मन म्हणजे चलबिचल होत होतं. तर मला काही असं म्हणजे एक मन तर करा वाटत होतं, दुसरं मन तर मला म्हणजे होईल का नाही होईल का नाही या भीतीने मी पूर्ण एक वर्ष त्यामध्ये घालवलं असं समजा. तर आता त्या दादाचं मी नाव घेणार नाही इथे, त्याची परवानगी असेल तर मी तेही तुम्हाला सांगेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये. परंतु आता तो दादा काही वेळा काय होतं बघा, आपण काय म्हणतो, हा छोटा आहे याला काय ज्ञान असेल, हा मोठा आहे याला जास्त ज्ञान असेल, आपण असं बोलत असतो, म्हणत असतो नाही का. परंतु काही वेळा जी लहान व्यक्ती असते त्याच्याकडेही ज्ञान हे खूप असतं, आणि काही जे मोठे असतात त्यांना, आता मी त्यांना म्हणणार नाही की त्यांना ज्ञान नाही म्हणून, परंतु अनुभव असतो, शिक्षण असतं, असं त्यापैकी एक असतं समजा. तर आता मी खरं पाहायला गेलं तर तो दादा माझ्यापेक्षा छोटा आहे, मी मोठी आहे, परंतु मी मोठी आहे पण ते ज्ञान माझ्याकडे नव्हतं. आता कोणाचं नाही सांगत, मी स्वतःच सांगते, मी कोणाबद्दल सांगत नाही. तर मग मी असंच मी त्याचं समजा ऐकत गेले ऐकत गेले ऐकत गेले, तर तो ज्या पद्धतीने सांगेल त्या पद्धतीने मी माझं चॅनल चालवत गेली समजा. तर मग मला बऱ्याच वेळा असं व्हायचं की मी एकदा व्हिडिओ टाकायची टाकायची नाही, व्ह्यू यायचे बऱ्यापैकी माझ्या व्हिडिओला, परंतु कमी आले, जास्त चांगले आले व्ह्यूज की मला एक उत्साह यायचा, व्ह्यूज कमी आले की मी जरा डिमोटिवेट व्हायची. परंतु मग मी असंच एक चॅलेंज स्वीकारलं, तर ते चॅलेंज आहे तर ते चॅलेंज मी तुम्हाला सांगणार आहे आणि मीच फॉलो केलं होतं ते चॅनल चॅलेंज, तर मी ते चॅलेंज तुम्हाला सांगणार आहे. आणि तुम्ही म्हणसाल की कोणतं चॅलेंज देणार आहे, की तू एवढ्या कॉन्फिडन्सने कसं सांगू शकतेस ताई. आता माझ्या मैत्रिणी ताई दादा असे म्हणतील देखील, बहुतेक मला कमेंट येतील या विषयावरती, परंतु तसं नाही. तर माझं दुसरं चॅनल आहे, त्याचं ते चॅनल मी त्याच पद्धतीने ग्रो केलं होतं. कशा पद्धतीने केलं त्यावरती आपले म्हणजे माझे त्या चॅनलवरती पन्नास हजाराच्या पुढे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि मी त्या चॅनलवरती बऱ्यापैकी पेमेंट देखील घेते. दोन महिन्या मिळून, तीन महिन्या मिळून, कधी प्रत्येक महिन्याला येतं किंवा दोन महिन्या मिळून पेमेंट मला मिळतं त्या चॅनलमधून. तर त्यामुळे मी सांगते त्या चॅनलमध्ये मी कशी माझी ग्रोथ केली, कसं त्या त्यावरती कशी मेहनत खूप केली, पर मी खूप मेहनत केली त्या चॅनलवरती मोठं होण्यासाठी. कारण आपले मला एक हजार सबस्क्रायबर पूर्ण व्हायला वेळ लागला, परंतु समोरचे जे पन्नास हजार आहे तर ते पन्नास हजार व्हायला मला फारसा वेळ लागला नाही. कमी एक वर्षाच्या आत माझे तेवढे झाले समजा. पण मी त्याप्रमाणे कष्ट मेहनत केली. ज्या वेळेला मला चॅनल मोनिटाईज करायचा होता तर मी नंतर माझ्या डोक्यामध्ये असं घेतलं की मी एक स्वतःला सांगितलं की मला हे चॅलेंज घ्यायचं आहे, मला एक्सेप्ट करायचं आहे हे चॅलेंज आणि त्या पद्धतीने मला माझं चॅनल चालवायचं आहे. तर माझं माझ्या मनाशी असं काही नव्हतं की आता हे केव्हा होईल, कधी होईल. माझ्या मनात अगोदर यायचं की कधी होईल, कधी होईल. तर मी ते चॅलेंज एक्सेप्ट केलं आणि व्हिडिओ टा म्हणजे चॅलेंज एक्सेप्ट केल्यानंतर मी व्हिडिओ टाकत गेले टाकत गेले. मला असं वाटलंही नाही की माझं एवढ्या दिवसात चॅनल हे मोनिटाईज होईल, परंतु मोनिटाईज झालं, परंतु त्याला म्हणजे ती प्रोसेस जरा लांब असते तर त्याला वेळ लागला पेमेंट यायला यायला त्याला. परंतु जे माझं चॅनल माझ्या मी व्हिडिओ टाकत गेले टाकत गेले, पहिल्यांदा फारसे काही व्ह्यूज आले नाही, परंतु त्यामध्ये एक व्हिडिओ माझा कळसाचा तो खूप व्हायरल गेला आणि त्यामध्ये बरेचसे माझे सबस्क्रायबर वाढले. आणि खरं तर आई तुळजाभवानीच्या कृपेने माझ्या चॅनलचा वॉच टाइम बहुतेक अर्धा अर्ध्याच्या वरती माझा चॅनलचा जो वॉच टाइम आहे चार हजार तासांचा, तर तो त्या व्हिडिओमुळेच कंप्लीट झाला असं मी हे करते तर सांगते तुम्हाला. तर माझा चॅनलचा जो वॉच टाइम आहे तो तो त्या त्या व्हिडिओमध्येच कंप्लीट झाला, परंतु थोडे अगदी थोडे सबस्क्रायबर राहिले होते. तर मला चांगली आठवण आहे, गजानन महाराजांचा प्रगट दिन होता, त्या दिवशीच आपले एक हजार, त्यावरती दोन दिवसांनीच माझे एक हजार सबस्क्रायबर देखील कंप्लीट झाले. तर तेच जे चॅलेंज आहे ते चॅलेंज मी तुम्हाला सांगणार आहे. छोटे छोटे ज्या टिप्स आहे, जे काही नियम आहे यूट्यूबचे ते देखील तुम्हाला सांगणार आहे. आता एडिटिंग कशी करायची, व्हिडिओ अपलोड कसे करायचे याबद्दल मी तुम्हाला संपूर्ण माहिती देईन आणि खरोखर सांगेन. जी कुणी माझी ताई मैत्रीण असो कुणीही असो त्यांना यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे तर बिनधास्त करा.
यूट्यूब चॅनल आता चालू करणं तितकं सोपं तितकंच आहे, अवघड तितकंच आहे, परंतु आपल्याला आणि आपल्याला आपल्यामध्ये पेशन्स ठेवणं तेवढे गरजेचं आहे. जर तुमच्यामध्ये तुम्हाला पेशन्स ठेवण्याची क्षमता असेल तरच आपल्याला यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे, नाही तर आता आपण काय म्हणतो की बुवा मी एवढे व्हिडिओ टाकले, इतके हे झाले, माझे सबस्क्रायबर वाढत नाही. एक दिवस आपला येतोच, एक दिवस येतोच. मी पूर्ण दोन वर्ष काम केलं होतं त्या चॅनलवरती, परंतु ते काम मी कसं केलं, मीही एक तुमच्या म्हणजे असंच केलं की बुवा कधी टाकायचे व्हिडिओज, कधी टाकायचे नाही, कधी टाकायचे कधी नाही टाकायचे, असं करत होते मी. मी कंटिन्यू काम केलं नाही, पण मी जे चॅलेंज आहे तर ते चॅलेंज स्वीकारलं. तर ते चॅलेंज स्वीकारल्यामुळं माझं जे चॅनल आहे तर ते पटकन मॉनिटाईज झालं, माझे सबस्क्रायबर पूर्ण झाले आणि मला त्या तेव्हापासून मला यूट्यूब आपल्याला जर थोडेफार पैसे मिळाले, आपण जर काम केलं आणि आपल्याला जर त्याचा काही मोबदला मिळाला, आपल्याला समजा पैसे मिळत मिळाले तर आपल्याला एक उत्साह येतो, आपल्यामध्ये एक उत्साह निर्माण होतो, उत्सुकता आपली वाढत जाते की आपण काहीतरी करू शकतो, आपल्या आपल्यामध्ये काहीतरी टॅलेंट आहे, आपल्याला हे जमतं, आपल्याला एक नवीन प्रोत्साहन मिळत जातं. आता यूट्यूब चॅनल तुम्ही जर समजा स्टार्ट केला तर आता तुम्ही म्हणाल वाईट कमेंट येतात, तर वाईट कमेंट येतात. आता ठीक आहे, सोशल मीडिया आहे, आता इथेच आपल्याला सगळे चांगलेच म्हणतील आणि सगळे वाईटच म्हणतील असं नाही. आता ज्यांना पटेल ते ते चांगलं म्हणेल, ज्यांना नाही पटलं ते वाईट कमेंट करतील, आपण फारसं लक्ष द्यायचं नाही आता. आणि हो, एक सांगेन की आपले जेवढे व्हिडिओ व्हायरल जातात त्यामध्ये आपल्याला एक दोन चार कमेंट वाईट येतातच. आता मलाही त्या चॅनलवरती येत होत्या कमेंट की तुम्ही उपाय करून बघितला का, तुम्ही स्वतः केला का असं. तर मी आणि खरोखर मी सांगते, फक्त आपल्याला एक महत्वाचं सांगायचं राहिलं माझं, तर आपल्याला जे कोणतं कंटेंट निवडायचं आहे यूट्यूबमध्ये ते आपल्याला आपलं स्वतःचं कंटेंट घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला आता तुम्हाला जर ब्लॉगिंगचं करायचं असेल तर ब्लॉगिंग समजा आपण कोणाची कॉपी करू शकत नाही, बाकीच्या याच्यामध्ये आपल्याला कुणाची कॉपी करायची नाही, कुणाचं काय करायचं नाही. आपल्याला आपल्या स्वतःच्या हिमतीवर आपल्याला आपण काय करू शकतो तो टॉपिक आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला व्हिडिओ बनवायचे आहे आणि आपल्याला टाकायचे आहे. म्हणजे कुणाचा आपल्याला एक हे राहत नाही, भीती राहत नाही की कोणी कॉपीराईट देईल का, कोणी स्ट्राईक देईल का, कोणी काय करेल का, असं आपल्याला आपल्या चॅनलला धोका राहणार नाही. आणि आपण जेव्हा कोणाचं काही यूज करतो त्यावेळी आपल्या चॅनलला धोका हा असू शकतो, म्हणून आपल्याला आपल्या स्वतःच्या हिमतीवर करायचं आहे जे काय करायचं ते. आणि मनामध्ये असा एक आपल्याला एक निश्चय ठरवून घ्यायचा आहे, एक प्रयत्न करायचा आहे की मी हे करणार आहे आणि हे माझ्याकडनं होणार आहे आणि हे मला करायचंच आहे. आणि कोणताही आपल्याला कोणतंही काम करताना आपल्याला पूर्ण श्रद्धेने आणि पूर्ण मनापासून करायचं आहे, सकारात्मक विचाराने करायचं आहे आणि सोबतच आपल्याला स्वामी सेवा देखील करायची आहे. तर तुम्हा तुम्हाला मी ते चॅलेंज सांगेल. तर तुम्हाला असे व्हिडिओ मला सर्वात प्रथम मला एक सांगा, तुम्हाला असे व्हिडिओ आवडतात का, बघायला आवडेल का, मला कमेंटमध्ये सांगा. आणि ते चॅनल चॅनल आपल्याला ग्रो कसं करायचं, आपले व्ह्यूज कसे वाढवायचे, आपला पूर्ण वॉच टाइम कसा कंप्लीट करायचा, आपल्याला कशा पद्धतीने यूट्यूब चॅनल चालवायचं त्याबद्दल आणि मी ते चॅलेंज तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगेल. तर अशा पद्धतीने तुम्हाला थोडासा मी सांगण्याचा प्रयत्न केला. जो जे तुम्हाला आवडलं ते आवर्जून घ्या, जे नाही आवडलं ते सोडून द्या. तर तुम्हाला मला फक्त एवढं सांगा की तुम्ही अजून एक तारखेला आपल्याला ते चॅलेंज स्वीकारायचं आहे. तर मी तो व्हिडिओ जास्तीत जास्त आता उद्या किंवा परवा तुमच्या बरोबर तो व्हिडिओ मी शेअर करेन. परंतु मला एवढंच बोलावंसं वाटलं, माझ्या ताई मैत्रिणींना सांगावंसं वाटलं. तर तुम्हाला जर यूट्यूब चॅनल चालू करायचं असेल दोन हजार पंचवीस मध्ये किंवा ज्यांनी केलेलं आहे परंतु ते काम करत नाही, त्यांना भीती वाटते, तर आता कॅमेऱ्यासमोर कसं बोलायचं, आता कुणाला भीती वाटते तर ते करू शकत नाही किंवा त्यांचं धाडस होत नाही कॅमेऱ्यासमोर बोलायला किंवा काय, तुम्हाला कोणतं हे करायचं, किंवा बिना फेस दाखवता देखील तुम्ही चॅनल ओपन करू शकता. बरेचसे चॅनल आहेत, स्टोरीजचे आहेत, कोणते आहेत ते मी तुम्हाला सर्व माहिती देईल व समोरच्या व्हिडिओमध्ये. मला फक्त इतकं सांगा की तुम्ही चॅनल मी तुम्हाला जे एक चॅलेंज देणार आहे तर तुम्ही ते चॅलेंज एक्सेप्ट करणार आहात का, करणार कराल का? आणि खरोखर सांगेन की तुम्ही जर ते चॅलेंज तुम्ही एक महिना आपल्याला करायचा आहे, एक महिना म्हणजे जो फेब्रुवारी महिना अठ्ठावीस दिवसाचाच असतो, अठ्ठावीस किंवा एकोणतीसचा असेल, आता मी पाहिला नाही, बहुतेक अठ्ठावीसचा आहे का एकोणतीसचा आहे माहित नाही. तर आता आपल्याला तेवढ्या दिवसातच आपल्याला ते चॅलेंज एक्सेप्ट करायचं आहे. तर ते कशा पद्धतीने करायचं, कोणतं चॅलेंज आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि तुमचं चॅनल तुम्ही जेव्हा ते चॅलेंज मी तुम्हाला ते चॅलेंज सांगणार आहे, तर तुम्ही ते चॅलेंज जर स्वीकारलं, एक्सेप्ट केलं आणि तुमची जर त्यामधनं जर ग्रोथ झाली, तुमचा जर फायदा झाला, तर तुम्ही खरोखर म्हणसाल की ताई तू सांगितलं हे आणि तू तुझ्यामुळे आम्ही खरोखर यूट्यूबमध्ये सक्सेस झालो. आणि खरोखर मी सांगते, कारण माझ्या याच्यावरून सांगते मी तुम्हाला, माझ्या अनुभवावरून, तुम्ही जर ते चॅलेंज स्वीकारलं, ते मी जे सांगितलं तुम्ही ते जर नियम पाळून जर चॅनल त्या पद्धतीने चालवलं तर तुमची नक्कीच यूट्यूबमध्ये ग्रोथ होणार, तुमचे व्हिडिओ व्हायरल जाणार तशा पद्धतीने. म्हणून तुम्हाला ते चॅलेंज जे आहे तर ते एक्सेप्ट करायचं आहे आणि स्वीकारायचं आहे. तर ज्यांना खरोखर यूट्यूबर बनायचं आहे, मोठं यूट्यूबर व्हायचं आहे, त्यांनी ते चॅलेंज स्वीकारा. तर कशा पद्धतीने करायचं आहे, काय करायचं आहे ते आपण समोरच्या व्हिडिओमध्ये बघूया, कारण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. आणि त्या त्याचबरोबर मी आता यूट्यूबमध्ये कशी आली, काय आली याबद्दलही मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तुम्हाला ऐकायला नक्की आवडेल का मला सांगा कमेंटमध्ये. आणि व्हिडिओ तुम्हाला तुम्ही चॅलेंज तुम्हाला ऐकायचं आहे का, घ्यायचं आहे का माझ्याकडनं, किंवा तुम तुम्ही ते एक्सेप्ट करणार आहात का आहात का आणि तुम्हाला यूट्यूबमध्ये मध्ये ग्रो व्हायचं आहे का, यूट्यूबमध्ये सक्सेस व्हायचं आहे का, मला कमेंटमध्ये सांगा. तर मी तुम्हाला ते चॅलेंज कशा पद्धतीने आपल्याला घ्यायचं आहे, स्वीकारायचं आहे ते आवर्जून सांगण्याचा प्रयत्न करेल. लगेच त्यावरती ही व्हिडिओ बनवेल. आता या चॅनलवरती मी रोज व्हिडिओ टाकण्या टाकण्याचा प्रयत्न करणार आहे आणि टाकणारच आहे. फक्त नेटमुळे मला प्रॉब्लेम येत होता, तर आता यापुढे आपल्या चॅनल याही चॅनलवरती रोज व्हिडिओ मी अपलोड करेल. तर दुसरं चॅनलचं माझं नाव आहे S P Shinde corner. त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघा माझे सबस्क्रायबर किती आहे, माझ्या व्हिडिओला व्ह्यूज कसे आहे. आता थोडं जे रीच आहे व्ह्यूजचं तर ते थोडं डाऊन झालेलं आहे, परंतु असो हे यूट्यूबमध्ये होतच राहतं, उपर नीचे होत राहत आहे असं आहे ते. तर या पद्धतीने तुम्हाला यूट्यूबमध्ये कसं ग्रो व्हायचं आहे त्याबद्दल मी सविस्तर माहिती समोरच्या व्हिडिओमध्ये सांगेलच. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा व तुम्हाला माझ्याबद्दल काही ऐकायला आवडेल का, मलाही तुमच्याबरोबर माझ्या ताई मैत्रिणी म्हणून शेअर करायला आवडेल. तर जास्त काही नाही, परंतु थोडं थोडंफार मी तुमच्याबरोबर शेअर करेन. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया एखाद्या नवीन ब्लॉग सोबत, नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.